शेतकऱ्यांसाठी 17 फेब्रुवारीच्या ठळक बातम्या. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर दररोज असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खासगी बाजारात कापूस स्थिरावला, 7,200 रुपये प्रति क्विंटल दर. बिलिंग सॉफ्टवेअरमध्ये बिघाड असल्याच्या कारणाआड CCIकडून खरेदी ब्रेक लावण्यात आला आहे. घोटाळ्याची कागदपत्रे दस यांच्या ताब्यात. कापूस व सोयाबीन मूल्यसाखळी योजनेत झालेल्या 500 कोटी रुपयांच्या कथित घोटाळ्याशी संबंधित तब्बल 4000 कागदपत्रे दस यांच्या ताब्यात आली आहेत. ऊसापेक्षा केळी बरी. करमाळा तालुक्यात 19,280 हेक्टर क्षेत्रावर केळीच्या बागा. भिकारीही एक रुपया घेत नाही, आम्ही पीक विमा देतो, कृषी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांचे वादग्रस्त वक्तव्य. तर महाराष्ट्रातील पीक विम्यासाठी अन्य राज्यातील शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत. शक्तिपीठाविरोधात गुरुवारी रणशिंग, 12ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांची होणार राज्यव्यापी बैठक, सतेज पाटील यांची माहिती. शक्तिपीठासाठी राज्य सरकारकडून पुढाकार. तर शक्तिपीठ महामार्गाचे कामे लवकरच सुरू होतील असा अंदाज वर्तवला आहे. बेदाणा दरात प्रति किलोस 25 रुपयांची वाढ. बेदाणा निर्मितीचा हंगाम सुरू होऊन 2 महिने झाले आहेत. डाळींच्या दरात घसरण, उत्पादन वाढल्याने आणखी स्वस्ताईची शक्यता. गेल्या 2 महिन्यांमध्ये तूरडाळ 50 ते 60 रुपयांनी घट झाली आहे. साखर कारखानदारी अडचणीत, 32 सहकारी कारखान्यांचे कर्जे थकीत. केंद्र सरकारचे साखर इथेनॉलबाबतचे धोरण आणि कारखान्यांचे आर्थिक शिस्त न पाळण्याने सहकारी साखर कारखाने अडचणीत आले आहेत. फेब्रुवारी महिन्यातच उन्हाच्या झळा, उत्तरेत वाऱ्यांची प्रतिक्रिया स्थिती, राज्यातील तापमानात वाढ, तसेच उत्तरेतही उष्णता कायम. पंतप्रधान सूर्यघर योजनेचा भुर्दंडच, महावितरणच्या धोरणांचा ग्राहकांना फटका बसण्याची शक्यता. सूर्यघर योजनेमध्ये लागू असलेल्या शेतकऱ्यांनाही वीज बिल भरावे लागेल. जानेवारीत घाऊक महागाईत 2.31 टक्क्यांपर्यंत नरमाई. भाज्यांच्या किमतीत घटामुळे जानेवारीमध्ये घाऊक किमती निर्देशांकावर आधारित महागाई दर 2.31 टक्क्यांपर्यंत नरमला आहे. थकीत ठिबक अनुदान आठवड्याभरात होणार जमा, कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांची शेतकरी मेळाव्यात ग्वाही. तर अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार. उद्योग विभागाकडून शेतकऱ्यांसाठी कांदा क्लस्टर, 9 कोटींचे भांडवल, तसेच 150 जणांना थेट रोजगार मिळण्याची संधी उपलब्ध होणार आहे. राज्यामध्ये शेतकरी 20 लाख हेक्टरवर कांदा निर्मिती करत आहेत, त्यामुळे हा निर्णय उपायजनक असल्याची माहिती दिली आहे.
टोमॅटोची लाली फिकी, शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान, उत्पादन खर्चही निघेना. 20 किलो कॅरेट 100 रुपयांचा दर, ठोक हमीभाव देण्याची मागणी. 5 रुपये किलोचा दर शेतकऱ्यांना मिळत असल्याने त्यातून उत्पादन खर्चही हाती येत नसल्याने शेतकरी मेटाकुटीस आला आहे. तर बाजार समितीकडून मार्च एप्रिलमध्ये भाव वाढण्याचे अंदाज. शेतकरी मित्रांनो, दररोज अशाच नवनवीन व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.